Gudi Padwa Marathi लोकांसाठी एक महत्त्वाचं असून सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे 3.5 मुहूर्तामध्ये याला एक महत्त्व आहे. याच महत्त्वाच्या दिवसाच्या मुहूर्ताच्या अनुषंगाने अनेकजण बुलेट खरेदी करतात. मी असाच एका बुलेटच्या शोरूममध्ये निलेश जाधव या मुलांनी ही बुलेट घेतलेली आहे. का बुलेट गेल्या काही दिवसात अनेक क्रेज वाढताना दिसते. आज पाडव्याच्या मुहूर्तावर खरेदी केली आहे का?
होय.
काय कशामुळे आता एक रॉयल एनफिल्डमधली मेंटॉर घेतली?
मेटावर घेण्याचा माझा जो हे होता, हेतू होता, तो जो माझ्या हाईट तुम्ही बघत असाल तर माझा तो एक कम्फर्ट आहे की मी प्रॉपर ती गाडी चालवू शकतो आणि त्याप्रकारे मी ती गाडी घेण्याचं ठरवलं.
अच्छा, गाडीचं लुक पाहिलं आणि त्यामध्ये दोन वेगवेगळे कलर पाहिले तर आपणास माहीत आहे की मुळात वेगवेगळ्या ज्या बुलेट्स आहेत गेल्या काही दिवसांमध्ये अनेकांना क्रेज वाढताना दिसते. असेच आपण एका बुलेटच्या शोरूममध्ये आलो आहे पाडव्याच्या निमित्तानं. बुलेटचे प्रकार आणि त्याची नेमकी खरेदी कोणकोणत्या स्वरूपामध्ये लोक करतायत हे आपण आवर्जून पाहणार आहे. तर चला मग आपण आज बघूया की बुलेट आणि बुलेटचे प्रकार त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळे जे आहेत. इथे बुलेट्सची पाहिले तर ही जी नवीन क्लासिक बुलेट आलेली आहे ती याच्यामध्ये खास सगळ्यात आत्ता लेटेस्ट आलेलं मॉडेल आहे. आणि या क्लासिक बुलेटचं साधारणतः किंमत जी आहे ती 3.5 लाखाच्या आसपास आहे मिनिमम. म्हणजे अतिशय लुक आणि प्रचंड हेवी अशी क्लासिक 650 आहे, 650 cc याचं मशीन्स आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही गाडी जी बुलेट आहे ती गेल्या काही दिवसांमध्येच लॉन्च झालेली आहे, त्यामुळे पाडव्याला अनेक लोक या गाडीसाठी अधिक प्राधान्य देत आहेत. आपल्याबरोबर इथले जे कस्टमर्स आहेत ते बोलणारे आहेत आणि इथे जे एकूण विक्री होती त्या दृष्टिकोनातनं सुद्धा आहे. गोरिला जी गाडी आहे ती देखील इथे गेल्या काही कालामध्ये अवधीमध्ये वाढताना दिसते. अशा ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर आपण काही बुलेट्सच्या मॉडेल्स आणि त्याची मुळात खासियत काय आपण विचारूया. की क्लासिक 650 जी आहे त्याची खासियत काय आहे जरा थोडंसं सांगशील?
हो, नवीन गाडी लॉन्च झाली आता 2 दिवसापूर्वी. सो 650 twin cylinder engines, dual exhaust. नवीन जे क्लासिकचं जे पूर्वीचं व्हर्जन त्याला अपग्रेडेड व्हर्जनमध्ये आणलं आहे ट्विन सिलेंडर्समध्ये. सो तुम्हाला एक नवीन क्लासिकचा एरा जो होता तो थोडा एनहान्स होईल तुमचा. सो गाडी तुम्हाला दिसू शकते, लाईक इंजिन ड्युएल सायलेन्सर आहे, एक्झॉस्ट आहे डबल, नंतर तुमचे डबल पिस्टन्स आहेत, पॉवर तुमची वाढवलेली आहे. तुम्ही गाडी ऑन केली तसं डिस्प्लेवर तुम्हाला गिअर शिफ्टर सेन्सर्स, तुम्ही कुठल्या गिअरमध्ये चालवता दिसेल तुम्हाला, फ्युएल पॉवर, तुमचं फ्युएल केवढ्या गाडीमध्ये दिसेल.
हां,
प्लस ट्रिप नॅव्हिगेशन सिस्टीम आहे. सो तुम्ही लाईक फोनच्या ॲपमध्ये कनेक्ट केलं तर तुम्हाला नॅव्हिगेशन दिसतं.
ओके.
ओव्हरऑल गाडीचे लुक्स व्हायब्रंट, थोडं heavy look is a royal commuter versions आहे त्यामध्ये येते ही गाडी.
रेग्युलर बुलेटचा आवाज ही एक सगळ्यात खासियत मानली जाते, तसाच आवाज,
सो तो आयकॉनिक अजून पण तसाच ठेवलेला आहे सर तसा या मॉडेल्सचा.
अच्छा, तसाच आयकॉनिक स्वरूपात राहतोय.
सो तुम्हाला हवं असेल तुम्ही चालू करून दाखवू शकता.
एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्या बुलेट्सचं वेट जे आहे ते आधीसारख्या बुलेटसारख्या वेटसारखंच आहे?
ह्या मॉडेलचं स्पेसिफिकली 243पर्यंत जातं. अप्रॉक्स सगळ्यांचा 180, 190, 190च्या अप्रॉक्स सेम प्राईसमध्ये, म्हणजे सेम वेटमध्येच येते गाडी.
ओके. पाडव्याच्या निमित्तानं मोस्टली लोक कुठले बुलेट्स खरेदी करताना दिसतात?
मोस्टली कम्युटर्स व्हर्जनमध्ये क्लासिक आहे, नंतर हंटर आहे.
अच्छा.
काही यंगस्टर्स आहेत ते लोक गोरिला वगैरे घेतात, इंटरसेप्टर घेतात, 650 थोडे पॉवर्स एवढ्या.
क्लासिक हंटर गाडी जरा थोडीशी दाखवशील, कशी आहे ती, कशा स्वरूपामध्ये दिसते जरा आवर्जून. क्लासिक हंटर ही सुद्धा एक गाडी आहे की जी गेल्या काही दिवसांमध्ये त्याच्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये आवर्जून दिसती. क्लासिक हंटर जी आहे ती पुढे आहे ती गाडी. क्लासिक हंटर जी रॉयल स्वरूपातली आहे. वेगवेगळ्या कलर्स याच्यामध्ये दिसतात का आणि कुठले कुठले कलर्स अवेलेबल असतात?
ह्याच्यात टोटल एक 7 कलर्स अवेलेबल. ह्याच्यात 2-3 वेरियंट्स येतात. बेसिकली रिबेल व्हर्जन एक आहे, एक डॅपर व्हर्जन आहे आणि एक बेसिकमध्ये फॅक्टरी व्हर्जन्स आहे.
ओके, हे 350 cc आणि अजून काही फीचर्स आहेत त्याचे?
350 ही बेसिकली लाईट वेट एनफिल्डची सर्वात लाईटेस्ट 180 kgची बाईक आहे. सो तुम्हाला सिटी राईडसाठी, कम्युटर्स लाईक सिटीच्या सिटी फिरत आहे, पार्किंग करायचे कुठे किंवा ट्रॅफिकमध्ये जस्ट लवकर निघायचं असेल, सो ही गाडी जास्त कम्फर्टेबल पडते आपल्याला.
ओके. मुंबई किंवा मेट्रो सिटीमध्ये मोस्टली.
ही गाडी जास्त जास्त लोक यूज करतात. So light weight plus pricing wise पण सर्वात कमी असल्यामुळे मोस्टली कस्टमर्स मुंबईतले जे आहेत, ट्रॅफिकमध्ये जे आपण बघतो काय अडकतो वगैरे, त्यासाठी एनफिल्डवर चूज करतात, ही मॉडेल चूज करतात.
ओके. साधारणतः याचा ॲव्हरेज काय राहतं लोकांना जास्त आकर?
ॲव्हरेज ऑन अन ॲव्हरेज सिटीमध्ये 28 असतो, हायवेला 35पर्यंत जातो.
ओके.
कंपनी क्लेम तेवढा आहे त्याप्रमाणे आहे.
आणि अप्रॉक्सिमेटली कॉस्ट साधारणतः?
हे अप्रॉक्स एक 2.5ला एक बेस मॉडेल आहे आणि 2.11पर्यंत दुसरं टॉप रेंट आहे.
पाडव्याच्या निमित्ताने लोक मोस्टली कोणत्या बुलेट घेताना दिसतात? ॲज ॲव्हरेज दिवसभरामध्ये किती बुलेट गेल्या?
ऑन अन ॲव्हरेज हंटर्स आहे, क्लासिक असं एनफिल्डचे सगळी मॉडेल्स तेवढी.
नाही, अप्रॉक्सिमेटली किती गाड्या गेल्या आज पाडव्याच्या निमित्ताने?
सो आमच्या शोरूममध्ये फर्स्ट मुंबई स्टोरकडनं ॲक्च्युली अप्रॉक्स 147पर्यंत डिलिव्हरीज आम्ही दिली आज.
अच्छा, मोठ्या प्रमाणामध्ये गेलेल्या आहेत पाडव्याच्या मुहूर्तामुळे.
पाड्याचं मुहूर्त आहे आपलं नवीन वर्ष आहे ना, सो तेवढे लोक जास्त येतात.
बरोबर आहे. आणि ही जी क्लासिक 350 आहे ती सेम कशा?
सर हे आयकॉनिक जे एनफिल्डचं ऑफिशियल पहिलं 19च्या नंतरचं मॉडेल जे आलं, ज्याच्यामुळे क्लासिकचं एनफिल्ड लाईक एनफिल्डचा सेल्स जो बूम झाला तो या मॉडेल्समध्ये झाला. त्याचं हे अपग्रेड व्हर्जन JCS इंजिनमधलं. सो तुम्ही फीचर्स बघू शकता. 350 cc आहे, सेम हंटरचं एवढंच आहे. मीटिओर विटर सगळ्यांचं 350मध्ये असतं.
पण 100पेक्षा जास्त हेवी दिसते.
थोडी एक 7 ते 8 किलो जास्त असेल.
ओके. अप्रॉक्सिमेटली वेट आणि कॉस्ट किती येते?
एक कॉस्ट याची स्टार्ट होते एक 250पासून वर स्टार्ट होते, एक मॅक्सिमम 276पर्यंत अप्रॉक्स जाते याची प्राईस.
अच्छा, आणि वेट?
वेट 187, 190च्या आसपास.
अच्छा, आणि फीचर्स किती दिलेले त्याला?
ह्याच्यामध्ये मॉडेल्स वाईज फीचर्स आहेत. काही मॉडेल्सला तुमच्या अलॉय व्हील्स आहेत, काही यांना स्पोक्स व्हील्स आहेत. सो मॉडेल्सप्रमाणे याचे फीचर्स चेंज होतात. LED indicators काही मॉडेल येतात तुमच्या, नंतर नॅव्हिगेशन सिस्टीम येते का ह्याच्यामध्ये.
ओके.
Thank you, खूप खूप धन्यवाद. रॉयल एनफिल्डमध्ये गेल्या काही कालावधीमध्ये अनेक जण बुलेटचे क्रेज वाढताना दिसते.
Yes sir.
विशेष म्हणजे रायडिंगला तर वाढत आहेत, पण शहरातही मोठ्या प्रमाणामध्ये
शहरात पण लोक खूप जास्त घ्यायला लागले आजकाल.
बेसिकली त्याचे कशामुळे क्रेज आहे?
सो ओव्हरऑल नवीन अपग्रेड्स केले आहेत, लाईक चेस तुमचा पूर्वी जसं किकला वगैरे त्रास होता एनफिल्डला, तो थोडा कमी, यंगस्टर्सना थोडा प्रोव्हाइड करण्यासाठी लाईक Full auto start केले.
बटन स्टार्ट पण केलं, auto start.
आता BS6च्या नावानुसार आणि किक्स तर तुम्हाला कंपल्सरी अलाउडच नाही. सो त्याप्रमाणे त्या गाडीच्या अपग्रेड्स, नंतर फायरिंगवर इश्यू होता, मेंटेनन्सचा इश्यू होता, त्यामुळे इंजिन तेवढं रिफाईन करून गाडी जेवढी चांगल्या चांगल्या कस्टमरला प्रोव्हाइड करता येईल किंवा कस्टमरला आफ्टर सेल्समध्ये जेवढं कमी पैशामध्ये गाडीचं मेंटेनन्स करता येईल, त्याप्रमाणे एनफिल्डने तेवढं अपग्रेड केलं आहे. सो त्यामुळे आजकाल लोकांची क्रेज वाढली की लाईक एनफिल्ड घेतली की लाईक थोडंसं एक ओल्ड एज पण तेवढंच रॉयल लुकवाला असं गाड्या मिळतात आपल्याकडे.
करेक्ट. वेगवेगळ्या गाडी ज्या पाडव्याच्या निमित्तानं घेताना दिसत आहेत. इतक्या सुंदर गाड्या ज्या आधी बुलेट मोस्टली डिझेलच्या होत्या आणि त्याची किक मारणं किंवा त्या मेंटेन करणं फार त्रासदायक होतं, पण गेल्या काही कालावधीमध्ये स्वतः ज्या वेगवेगळ्या बाईक्स कंपन्या आहेत त्यांनी त्याच्यामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि त्याच्यामुळे गेल्या कालावधीमध्ये काही अनेक वर्षांमध्ये तरुणांमध्ये, तरुणींमध्ये अशा स्वरूपाच्या बुलेट घेण्याची क्रेज वाढताना दिसते. पाडव्याच्या निमित्तानं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी होताना दिसते. व्हिडिओ न्यूज अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.